महिला मंडळ या लोकांनी तर व्यवसाय स्टार्ट केलेला आहे, पण पुरुष मंडळी अजून थांबलेलेच आहेत. आज व्यवसाय करू, उद्या व्यवसाय करू, तर पुरुष मंडळी तुमच्यासाठी खूप सुंदर कलेक्शन मी घेऊन आली आहे. म्हणजे की आता सण स्टार्ट झालेला आहे, मग सणानिमित्त साड्या तर विकल्याच जातात, पण सणानिमित्त शर्ट असेल, टी शर्ट असेल, असे कलेक्शन सुद्धा जास्तीत जास्त मेन्स लोकांची डिमांड असते. तर असेच काहीतरी तुम्हाला स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटीचे जे कलेक्शन आहे मेन्स वेअर मध्ये मी आज घेऊन आली आहे, पण तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याची खूप गरज आहे. पुरुष मंडळी मग आता व्हा तयार. या ठिकाणी तुम्हाला टी शर्ट मिळत असतं फक्त पन्नास रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये आणि शर्ट मिळत असतं वन फोर्टी नाईनच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये. त्यामध्ये तुम्हाला व्हरायटीज असंख्य बघायला मिळत असते. त्याचप्रमाणे आपण बघणार आहोत टी शर्टचं पहिले कलेक्शन बघून घेऊया. ऑरेंज कलर मध्ये टी शर्ट मिळणार आहे, खूप सुंदर आहे. लाईट वेट कपड्यामध्ये तुम्हाला हे मटेरियल मिळून जाणार आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सायझेस सुद्धा दिले जातात, म्हणजे की अठ्ठावीस, तीस, बत्तीस किंवा M L X L, double X L G पण साईज असेल टी शर्ट मध्ये ती तुम्ही पर्चेसिंग करू शकता. आणि जर व्यवसाय करायचं म्हटलं की त्यामध्ये ह्या सर्व गोष्टी आल्याच. जसं तुम्ही पुढचं कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर कॉलर पॅटर्न मध्ये तुम्हाला हे टी शर्ट मिळून जाणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला या ठिकाणी पायपिंगचं जे आहे कॉम्बिनेशन यामध्ये दिले गेलेलं आहे. मेन्स वेअरचं सुद्धा कलेक्शन तुम्हाला सेट वाईज घ्यायचं, म्हणजे चार सहा आठचं सेट असतं, त्या पद्धतीने कलेक्शन तुम्हाला परचेस करावं लागतं. आता बरेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, म्हणजे की त्यामध्ये लेडीज वेअरचे सर्व कलेक्शन असतात. पण म्हटलं आज मी विचार केला की फक्त लेडीज वेअरचंच कलेक्शन का दाखवायचं, मेन्स साठी पण काहीतरी आपण कलेक्शन दाखवूया. तर त्यामध्ये मी तुम्हाला दोन चार ज्या व्हरायटीज आणलेल्या आहे त्या तुम्ही चेक करू शकता. पुढचं आपण कलेक्शन बघणार आहोत, प्लेन मध्ये आहे आणि खूप सुंदर यावर तुम्हाला पॅच बनवलेला आहे. असे वेगवेगळे कॉम्बिनेशनचे तुम्हाला या ठिकाणी टी शर्ट मिळत असतात. आणि कसं असतं ना, मेन्स लोकांना कसं असतं, ज्या महिला असतात, महिला व्यवसाय स्टार्ट करतात, त्यांचे कस्टमर येतात, त्यांचे कस्टमर जास्त त्यांच्यासोबत डिस्कस करत असतात. पण मेन्स लोकांचं असं असतं ना, एक किंवा दोन व्हरायटी दाखवली की ते लगेच म्हणतात की आवडला आहे मला, पॅकिंग करून द्या. म्हणून मेन्स लोकांचा व्यवसाय खूप साधा आणि सरळ असतो, म्हणजे त्याच्यात जास्त चिकचिक नसते, लगेच पुरुष लोक त्या ठिकाणातून जे कलेक्शन असतात ते परचेस करत असतात. त्याचप्रमाणे आपण एक कलेक्शन बघणार आहोत टी शर्ट मध्ये. पुढच्या साईडला छोटस तुम्हाला प्रिंट दिलेलं आहे आणि आत्ताच्या जनरेशनच्या मुलांना बॅक प्रिंट आवडत असतं, त्याचप्रमाणे तुम्ही बॅक प्रिंट वाला सुद्धा या ठिकाणी टी शर्ट घेऊन जाऊ शकता. क्वालिटी ए वन आहे, रेंज सुद्धा तुम्हाला रेंजच्या प्रमाणेच क्वालिटी मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही क्वालिटी चेक करू शकता, रेंज चेक करू शकता, त्यातले त्यात व्हरायटीज तुम्ही बघणार ना तर टक्के तुमच्या कस्टमरला सांगण्याची गरज बिलकुल पडत नाही. इतकं सुंदर कलेक्शन तुम्हाला ajmera fashion देत असतं. आता सात आठ कलेक्शन आपण टी शर्ट बघितले, या ठिकाणी आपण थोडेसे शर्टचे पण कलेक्शन चेक करून घेऊया. खूप सुंदर कॉटन मटेरियल मध्ये तुम्हाला या ठिकाणी शर्ट मिळून जाणार आहे. तुम्ही बघू शकता बटन पॅटर्न्स यामध्ये दिलेला आहे. व्हाईट कलरचं आणि इथे तुम्हाला शर्ट मिळत असतं फक्त वन फोर्टी नाईनच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये. मग यामध्ये क्वालिटी जशी वाढेल त्याप्रमाणे तुम्हाला रेंज सुद्धा मिळणार आहे. इथे सॅम्पल तुम्ही चेक करू शकता. इथे प्लेन आहे, चेक्स आहे, तुम्हाला लाइनिंग मध्ये पाहिजे तर लाइनिंग मध्ये सुद्धा तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. खरंच या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला समाधानी होणंच आहे, कारण काय ajmera fashion एक ब्रँड असा आहे की तुम्हाला सर्व गोष्टी प्रॉपर देत असतं, म्हणजे की त्यामध्ये क्वालिटी आली, रेंज आली, कारण रेंज असणं महत्वाचं आहे. कस्टमरांना क्वालिटी पण हवी असते आणि रेंज पण हवी असते, ती पण स्वस्त. जर तुम्हाला स्वस्तात घ्यायचं असेल तर एका ब्रँड सोबत तुम्हाला जुळणं खूप गरजेचं आहे. मंडळी काय असतं ना, इथे आल्यानंतर बऱ्याच लोकांना असं वाटतं की गुजरात या स्टेटमध्ये आम्ही जिथं जाऊ ajmera fashion मध्ये तिथे आम्हाला प्रॉपर गुजराती किंवा हिंदी बोलणारा व्यक्ती मिळेल का? बिलकुल नाही मंडळी. तर इ-, या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर आपलाच व्यक्ती मिळणार आहे, म्हणजे की महाराष्ट्रीयन आपल्यासोबत सेल्स पर्सन दिलं जाणार आहे. तुम्ही त्याच्यासोबत डिस्कस करा तुमच्या एरियामध्ये काय चालणार आहे किंवा काय नाही चालणार, ह्या सर्व गोष्टी जर तुम्ही त्यांना शेअर केला तर ते नक्की तुमच्या डिमांडच्या प्रमाणे सर्व कलेक्शन दाखवत असतात. नक्कीच आजचा व्हिडिओ जो होता तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.